नमस्कार, Trikut तर्फे सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आज कार्तिक शुद्ध प्रतिपदा म्हणजेच बलिप्रतिपदा. बली हा भक्त प्रल्हाद यांचा नातू आणि राजा विरोचन यांचा पुत्र. हा खूप चारित्र्यवान होता. राक्षस कुळात जन्मला तरी हा प्रजेची खूप काळजी घ्यायचा आणि प्रजेचा हितचिंतक होता. दारी आलेल्या कोणालाही तो कधी विनमुख पाठवायचा नाही. स्वबळावर त्याने अनेक वेळा देवांवर स्वारी केली आणि त्यांना पराभूत केलं आणि ह्याचा त्याला खूप गर्व झाला होता. आणि त्याचं हे गर्वहरण करण्यासाठी भगवान विष्णूंना एक कामगिरी सोपवण्यात आली की त्याचं गर्वहरण करायचं. भगवान विष्णूंनी बटू वामनाचे रूप घेतले. तो अतिशय दानशूरही होता. भगवान विष्णूंनी त्याला तीन पावले भूमी मागितली. त्याने ती द्यायची मान्य केली. पहिल्या पावलात भगवान विष्णूंनी संपूर्ण आकाश व्यापले, दुसऱ्या पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू असं बळीराजांना विचारलं. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपले शिर समोर केले. भगवान विष्णूंनी त्याच्या शिरावर पाय ठेवला आणि त्याला पाताळात धाडले. त्याच्या दानशूरतेवर प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी पाताळाचे राज्य त्याला देऊ केले आणि त्याला सांगितलं की तू वर माग, तुला जो हवा असेल तो मी द्यायला तयार आहे. तेव्हा बळीराजाने असा वर मागितला की पृथ्वीवर तीन दिवस माझे राज्य यावे. ते तीन दिवस म्हणजे अश्विन कृष्ण चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक प्रतिपदा. यमदीप दान करणाऱ्यांना कधीही यमाचा त्रास होऊ नये आणि त्यांच्याकडे सतत लक्ष्मीचा वास असावा असे वर त्यांनी मागितले आणि भगवान विष्णूंनी ते त्याला प्रदान केले. आणि म्हणून पृथ्वीवर बळीराजाच्या येण्याचा दिवस म्हणून आपण बलिप्रतिपदा साजरी करतो. व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. आज ते लक्ष्मीची पूजा करतात. वही खात्यांची पूजा करून आज नवीन खात्यांची सुरुवात ते वहीमध्ये लिहिण्यासाठी करतात. इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो अशी आम्ही लहानपणी एक कविता म्हणा किंवा असा एक प्रघात होता म्हणण्याचा. ग्रामीण भागात आजही आजच्या दिवशी गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, बैल यांना रंगवले जाते, सजवले जाते, हार घातले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. ही प्रथा मला वाटतं आता फक्त ग्रामीण भागापुरतीच उरली आहे. सगळ्या पशुधनाचे ऋण मानण्यासाठी हे सगळे केले जाते. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या. काय मंडळी, आठवलं ना हे गाणं? आपण म्हणायचो लहानपणी हे गाणं.
साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा असणारा हा अतिशय महत्त्वाचा असा मुहूर्त, अतिशय पवित्र दिवस आज मानला जातो. आजच्या दिवशी अनेक मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. सोने चांदीची खरेदी होते, घर, वाहने इत्यादींची पण आवर्जून खरेदी केली जाते. आज गोवर्धन पूजा देखील केली जाते. आजच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलून गोकुळवासियांचे आणि वृंदावनवासियांचे रक्षण केले होते. गोवर्धन गिरिधारी असा हा श्रीकृष्ण भगवंत सगळ्यांची काळजी घेत असतो. आपल्या भक्तांचे रक्षण करण्यास तो सदैव तत्पर असतो. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णांच्या मंदिरात अनेक पक्वान्ने आणि मिठाई यांचे डोंगर केले जातात, त्याला अन्नकूट म्हणतात. नवदाम्पत्यासाठी तर ही दिवाळी म्हणजे आनंदाची पर्वणीच असते. त्यांच्या लग्नानंतरचा हा पहिला दिवाळ सण असतो. हा अतिशय उत्साहात साजरा केला जातो. घरचे लक्ष्मीपूजन करून ही माहेरवाशीण आपल्या माहेरी पाडवा आणि भाऊबीज साजरी करण्यासाठी येते. आज पाडवा, पतीला औक्षण करणार असते ती. छान पाट मांडलेला असतो, त्याच्यावर शाल घातलेली असते, भोवती सुंदर रांगोळी रेखलेली असते, औक्षणाचं तबक तयार असतं. आज पहिलाच पाडवा म्हणून ही खूप छान तयार झालेली असते, जरा जास्तीच तयार झालेली असते. माहेरी आल्यावर सगळे करत असणारी तिची चेष्टा मस्करी आणि तिची चिडवाचिडवी पण सुरू असते. पतीला ओवाळण्यासाठी ती तबक हातात घेते. ती ओवाळत असताना निरांजनातली ज्योत तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी झळाळी. समोर पाटावर बसलेल्या त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दल असणारं प्रेम तिच्या गालावरचे गुलाब आणखीनच गुलाबी करतात. त्याच्या नजरेने सगळ्यांच्या चोरून दिलेली छान दिसतेस अशी पावती, बस तिची हीच ओवाळणी तिच्या तबकात विसावलेली असते. आणि हा सगळा सुखसोहळा कौतुक भरल्या नजरेने तिचे आईबाबा निरखत असतात. लहानपणापासून आईला बाबांना ओवाळताना पाहत मोठी झालेली ती आज तिच्या पतीला ओवाळत असते आणि इथे एक वर्तुळ पूर्ण झालेले असते. एरवी लग्नाआधी पाडव्याला बाबांना ती ओवाळतच असते, पण आता लग्नानंतर माहेरी आलेली ती जेव्हा बाबांना ओवाळते तेव्हा ती जरा जास्तीच भावूक झालेली असते. बाबांच्या डोळ्यातलं वात्सल्य निरांजनाच्या ज्योतीत एकरूप झालेलं ती पाहते आणि आयुष्यभराची ओवाळणी तबकात मिळाली असल्याचं समाधान तिला लाभतं. असं हे बाबा आणि लेकीचं नातं आज पाडव्याच्या दिवशी जास्तीच अधोरेखित होतं.
आपली भारतीय संस्कृती किती दृष्टी आहे याची जाणीव हे सगळे सण आपल्याला करून देत असतात. निसर्गाने आपल्याला दिलेली ही सगळी समृद्धी आहे आणि त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, हा भाव यातून व्यक्त होतो. धन्यवाद.